या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूरचे राजकारण भयंकर तापले आहेत. सर्वच पक्षांनी निवडणुकीत जोर लावलाय. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत फारूक शाब्दींनी राजकारणाला जोरदार धक्का देत वेगळे राजकीय वळण दिले आहे. MIM पक्षाला सोनेरी दिवस आणणारे फारूक शाब्दी हे आता काही दिवसात पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होणार असल्याची खात्रीशीर माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र कोणत्या पक्षातून सक्रिय होणार याचं गूढ अद्यापही गुलदस्त्यातच आहे. पालकमंत्र्यांनी स्वतः एका बैठकीत फारूक शाब्दी यांची चर्चा केली होती. त्यावेळी स्थानिक आमदारही बैठकीत उपस्थित होते. फारूक शाब्दींमुळे कोणत्या उमेदवाराची बत्ती गुल होणार आणि कुणाला लॉटरी लागणार याकडे लक्ष लागलंय. प्रत्येक पक्षाला हवे असणारे फारूक शाब्दी निवडणुकीच्या रणधुमाळीत अनेक उमेदवारांचे राजकीय भवितव्य ठरविणार आहेत. फारूक शाब्दी म्हणेल ती पूर्व दिशा असे चित्र या महानगरपालिका निवडणुकीत निर्माण होणार आहे. शाब्दी पुन्हा एकदा येणार आणि राजकारणात सक्रिय होणार आहेत. फारूक शाब्दी यांच्या कमबॅकमुळे अनेकांच्या मनात धडकी भरली आहे, तर काही उमेदवारांचे आनंद द्विगुणित झाले आहेत. सोलापूरमधील मुस्लिम बहुल मतदारसंख्या असलेल्या प्रभागात आजही फारूक शाब्दी यांची जोरदार चर्चा केली जाते. शाब्दी यांनी MIM पक्षाचा राजीनामा दिला नसता तर आज चित्र वेगळे झाले असते आणि MIM पक्ष महानगरपालिका निवडणुकीत किंगमेकर ठरला असता. सुडबुद्धीने राजकारण करणाऱ्यांना कळून चुकले आहे की फारूक शाब्दीसारखा कोहिनूर हिरा हातातून गेला. राजकारण करणारे पावसाळी बेडूक मूग गिळून गप्प आहेत. जिल्हाध्यक्षपदाची मागणी करणारे नेते एका प्रभागापुरता मर्यादित राहिले असून जिल्हाध्यक्ष कसा असतो त्याची व्याख्या त्या स्वयंघोषित जिल्हाध्यक्षकाला काय आहे हे माहितीच नाही. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत फारूक शाब्दी हे शेवटच्या 5 दिवसात राजकीय गेम फिरवणार आहेत. सोलापूर शहरातील वेगवेगळ्या प्रभागात जाऊन स्वतः फारूक शाब्दी हे उमेदवारांना मार्गदर्शन करणार आहेत. निवडणुकीचा खरा खेळ शेवटच्या 2 दिवसात फिरवला जाणार आहे. शाब्दी यांच्या ताकदीनं सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे राजकीय रिंगण आणखीनच मजेदार होणार आहे. 2019 आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत जबरदस्त टक्कर देणाऱ्या फारूक शाब्दी यांची चर्चा फक्त सोलापूरपुरतीच मर्यादित नव्हे तर मुंबईत सुद्धा फारूक शाब्दी यांचं नाव घेतलं जातंय. स्वतः पालकमंत्र्यांनी एका बैठकीत फारूक शाब्दी यांचं नाव घेतलं होतं. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रिंगण फारूक शाब्दी यांच्यामुळेच रंगतदार होणार आहे आणि कम बॅक करत भल्या भल्यांना घाम फोडणार आहेत.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.